तर मी इथं पकडायले आहे चाटू. चाटू तर नाही पकडला, पण गुच आलाय कशाचा तरी हातात. हे बघा, हे बघा, पकडलं, हे बघ, हे बघ, हे का, हे का, धरा, धरा. एवढी कम घेतीस म्हणून. तर आम्ही इकडे आलोत मस्तपैकी, म्हणलं चला थोडा व्हिडिओ घेऊ दोन चार. आणि नजारा खूप मस्त आहे, एकदम भारी नजारा आहे बघा, खरी गोष्ट सांगायला बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आम्ही मी सांगते बघा, आमच्या वडिलांची शेती तिथे बघा भावना तुम्ही, तर ते दिसते का तुम्हाला ते पडीत रान, ते पलीकडे वही ती केले आणि त्याच्या अलीकडचे आहे का ते वड म्हणजे त्यांच्याकडले माहेराकडले, पण कोणी करीत नाही ते. आणि इथं आम्ही लहानपणी गौऱ्या याचाला यायचो, गौऱ्या याचाला आम्ही यायचो लहान लहान असताना, सरपण घ्यायचो आणि दाजी इथं ढोरं सांभाळायला यायचे. तर अशी काही गोष्ट आहे आमच्या बालपणीची. इथून जेव्हा पाणी वाहत आहे ना वरून असं ओला सुगंध हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, ला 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 ला. बघू शकता एकदम मस्त वाटायला लागलंय. आणि खरंच राव आमच्या गावचा डोंगर म्हणजे स्वर्ग आहे, स्वर्ग आहे. खरी गोष्ट. बरं मी कशी वाटायला सांगा, मला जरा कसं वाटतंय बाई? तर मला व्हिडिओ काढा थोडे. आणि झालंय असं की असा पाऊस आलाय, असा पाऊस आलाय, तर मी लागले पळायला, मला पळता येत नाही कारण की मी उष्टात चप्पल घातलेली. गाडी चला ना. तर अशी काळजी वाटते बघा, चष्मा इथं राहायला जायचं, मी बघायला गेले डबल आणि लय पळायले. मला नाही माहिती तुम्हाला आवाज यायलाय का नाही मला, पण मी लय जोरात पळायले. बघू शकता माझ्या हातात चप्पल आहे आणि मला व्हिडिओ काढायचे होते, पण लय जोरात पाऊस आलाय आणि जेव्हा डोंगरावर पाऊस येतोय तेव्हा लय म्हणजे लय भयानक वातावरण होऊन जातंय. तर आता आम्ही फास्ट निघलेलो आहोत. चला. चांगले म्हणलं ते आपण तिथूनच व्हिडिओ काढू, तिथूनच व्हिडिओ काढू. नाही म्हणे, चला म्हणे, चला म्हणे.
मी आधी काय म्हणले होते, खालून व्हिडिओ काढू आपण. चल लवकर लवकर. ते ह्यानी नाही ऐकलं मायावाला. आणि आता जोरात पाऊस आलाय, बघू शकता तुम्ही, लय जोरात पाऊस आलाय. आहे का? एक पण नाही व्हिडिओ काढला. फास्ट पळायला. चला फोन ठेवते मी आता, आणखी पळायचं लवकर लवकर.